नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर पहा मित्रांनो, आपली परीक्षा ही काही दिवसांवरती येत आहे आणि खूप सारे विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर, तुम्ही जी इन्फॉर्मेशन आम्हाला देत आहात प्रॅक्टिकलच्या संदर्भाने किंवा स्पीड पॅसेजच्या संदर्भाने, हे कशाच्या आधारावरती देत आहात? तर पहा, मी का तुम्हाला माझा आधार देत नाहीये, पण तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत त्याचं सोल्युशन मात्र मी देत आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण ईमेल, लेटर, स्टेटमेंट किंवा स्पीड पॅसेजच्या संदर्भाने किंवा प्रॅक्टिकलच्या संदर्भाने ज्या काही तुमच्यापर्यंत शंका होत्या त्याचं सोल्युशन आपण सगळं दिलेलं आहे. पण हे मी ज्याच्या आधारे दिलं तीच PDF मी आता तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने 2023मध्ये एक्झामच्या संदर्भाने काही गाईडलाईन्स दिल्या होत्या, त्याच गाईडलाईन्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या PDFची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा मी ती लिंक तुम्हाला पिन केलेली आहे. तर मित्रांनो, तिथं जाऊन तुम्ही ते डाउनलोड करा, नक्कीच तुमच्या अभ्यासाला चांगली दिशा द्या. काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये या. तुमचं खूप सारं हार्दिक स्वागत आहे या कमेंट्स बॉक्समध्ये. तुम्ही ज्या काही पॉझिटिव्ह कमेंट देतात ना, त्याच्यामधून खूप साऱ्या नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे नक्कीच कमेंट्स करा. पॉझिटिव्ह कमेंट येत आहेत, खूप छान छान वाटतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या अडचणी सांगा, तुमच्या कमेंट्स सांगा, जेणेकरून आपण नवनवीन टॉपिकवरती नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ. नक्कीच चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा. या व्हिडिओसाठी एक तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.